नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemade Happiness by Aparna. कसे आहेत तुम्ही सर्व? मजेत आहात ना? मी पण एकदम मजेत आहे. तर आता बघा, आज आहे बुधवार आणि वाजलेले आहेत सकाळचे सात. नेहमीप्रमाणे माझं घर वगैरे झाडून घेणं झालं, अंघोळ झाली, चहा वगैरे झाला, सर्व काही झालं आणि मी आलेली आहे किचनमध्ये मुलांसाठी टिफिन बनवण्यासाठी. आपल्याला तर सगळ्यांना माहिती आहे की सकाळची घाई म्हणजे एकदम मुलांसाठीच असते. सकाळचा वेळ पूर्ण मुलांचा असतो, त्यांना एकदाचं पाठवून दिलं म्हणजे आपलं मोकळे आपण. तर ही बघा, मी आज मेथीची भाजी बनवतीये. तर मी माझ्या शेव लास्टच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शेअर केलं होतं की मी मेथी म्हणजे भाज्या वगैरे सगळं मी कशा काय स्टोअर करते. आपला जर तो व्हिडिओ मिस झाला असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, आपण नक्की चेक करा. तर मेथी चिरून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि फक्त साधी फोडणी दिलेली आहे मेथीच्या भाजीला. म्हणजे तेल टाकलं, तेल तापल्यानंतर मोहरी जिरं टाकलं, मी कांदा लसूणसुद्धा टाकलेलं नाही आज, आणि फक्त <clears throat> वरतून मेथीची भाजी टाकली आणि मुगाची डाळ भिजत टाक ठेवली होती ती टाकली, पाणी टाकलं थोडंसं, हळद, मीठ आणि मिरची पावडर टाकली. आणि मी हा तिखट मिठाचा डब्बा उघडते तर काय पाहते की सगळं काही ह्याच्यातलं सामान संपलेलं आहे. तर आज मला मस्ट अँड should आहे की मी तिखट मिठाचा डब्बा जो असतो, आपली मसालादानी, ती स्वच्छ करणं, तर आज मी दुपारी ती पण करणार आहे. आणि ही शेंगाची थोडीशी जाडसर भरड करून मी या भाजीमध्ये टाकली आहे. अशी पण ही भाजी एकदम टेस्टी बनते. या भाजीला काहीच टाकण्याची गरज नाही, आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता, काहीच हरकत नाही. पण मी लाल मिरची पावडर एकदम थोडीशी टाकली आहे, मला मुलांना द्यायची होती म्हणून मी तिखट कमी टाकलेलं आहे. आणि आता मी बनवतेय चपात्या. माझ्या चपात्या वगैरे सर्व झाल्या, मुलांना शाळेत पाठवलं, डब्बा दिला आणि आपण बघू शकता माझी देवपूजा झालेली आहे. देवपूजा करण्याच्या अगोदर मी सगळं घर आवरलेलं आहे, सगळं झाडून, म्हणजे मावशी आल्या, झाडून पुसून घेतलं त्यांनी. सगळं सगळं झाल्यानंतर देवाची पूजा बघा किती सुंदर झालेली आहे आज. फुलांनी जवळपास सर्व देव माझे झाकून गेलेले आहेत आणि व्यवस्थित अजी पूजा झालेली आहे. तर मी ना सात दिवसाचं पारायण केलं होतं गजानन महाराजांच्या पोथीचं, तर त्याची आज समाप्ती होती. आपण बघू शकता मी त्यांचा फोटो आणि ही जी पोथी असते ना ती ठेवलेली आहे, त्याची सुद्धा पूजा केलेली आहे, रांगोळी वगैरे घातली, सगळं काही केलं.
पोथीचे तीन अध्याय होत होते तर मी ते पण वाचले. आणि शेवटच्या दिवशी काय असतं ना की एकवीस मोदक करून फोटोला म्हणजेच आपल्या पोथीला नैवेद्य दाखवायचा हो असतो. तर बऱ्याच जणांना माहिती पण असेल, हे जे कोणी पोथी वाचतात ना त्यांना माहिती असतं, त्या पोथीच्या शेवटच्या अध्यायामध्ये असं दिलेलं आहे. तर आता बघा मी बनवतीये मोदक. तर मोदक साठी मी घेतलेलं आहे साधं गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये थोडंसं एक चमचा तेल गरम करून टाकलं आणि थोडंसं पाणी टाकून पीठ अगदी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं भा आपण म्हणजे मळून झाकून ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून थोडंसं पीठ मुरेल. तोपर्यंत मधल्या सारणाची तयारी आपण करून घेऊया. त्यासाठी मी साधं वाळलेलं खोबरं घेतलेलं आहे इथे आणि गूळ घेतलेला आहे. माझ्या ना या छोटे छोट्या गुळाचे जे असतात ना ते मिळतात बाजारामध्ये विकत, त्यामध्ये विलायची होती म्हणून मी विलायची घातलेली नाही. जर आपल्याला हवी असेल तर आपण विलायची टाकू शकता. हे मोदक एकदम टेस्टी झाले होते. आपण संकष्ट चतुर्थीला जर आपल्याला वेळ नसेल तर हे झटपट बनणारे मोदक बनवू शकता. तर गूळ टाकला आहे आणि थोडीशी विलायची यामध्ये असल्यामुळे मी टाकली नाही. आणि मिक्सरवरती मी हे बारीक करून घेते सगळं. आणि यामध्ये मी आता एक तीन काजू आणि तीन बदाम टाकणार आहे, त्यामुळे याची चव एकदम छान येते. आणि बघा मला उपवास सुद्धा होता, जवळपास एक वाजला होता मला हे सगळं करण्यामध्ये. भूक लागली म्हणून जराशे दोन काजू आणि दोन बदाम तोंडात टाकले. म्हणजे काम करत असताना लक्षातच येत नाही की भूक लागली आहे म्हणून. असंच एक वाजून जातो, दोन वाजून जातात, केव्हा केव्हा ब्रेकफास्ट नसेल, उपास असेल तर वेळ होतो. सारण तयार केलेलं आहे आणि मी हे छोट्या छोट्या पाऱ्या बनवतीये आणि अगदी छोटे छोटे मोदक बनवलेत बघा मी, आपण बघू शकता. कारण की कोणीच खात नाही, मग प्रसाद असल्यामुळे टाकायला येत नाही. फक्त मी आणि मिस्टर दोघंच आम्ही खातो. अगदी छोटे छोटे मोदक होते, अक्षरशः सारण सुद्धा भरायला येत नव्हतं. पण मला प्रसाद वेस्ट करायचा नव्हता म्हणून मी असे एकवीस मोदक अगदी छोटे छोटे बनवलेले आहेत. छोटे असल्यामुळं मला खूप वेळ गेला बनवण्यासाठी, कारण की हातातच येत नव्हते आणि सारण बाहेर येत होतं. तरीही मी त्याच पद्धतीने बनवले, कारण की मग गाय वगैरे नाही आली ना मग ते वेस्टच होऊन जातो प्रसाद. आणि खाऊन खाऊन किती खाणार मी एकटी आणि मिस्टर एखादी दोन प्रसाद म्हणून ते खाणार, त्यामुळे जास्ती मोठे बनवायच्या भानगडीत मी पडलेली नाही. आणि बघा मोदक तयार आहेत आणि आता मी देवाला नैवेद्य दाखवते आणि पोथीसाठी जो हा नैवेद्य बनवला आहे मोदकाचा तो पण दाखवते आणि आरती करून घेते. सगळं काही करायला भरपूर वेळ जातो मला. आणखी म्हणजे सांबर बनवायचं होतं आज, तर सांबर बनवायचं आहे, त्यासाठी मी भाजी वगैरे कट करून ठेवलेली आहे ऑलरेडी, आता फक्त बनवायची आहे.
सांबर बनवायचं आहे फक्त. आणि बघा आरती केल्यानंतर किती छान वाटतं. कुठलंही देवाचं काहीही आपण केल्यानंतर भरपूर प्रसन्नता वाटते. माझा तर एक तास रोज जातो आपल्याला, तर मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगतच असते. एक प्रकारची शक्ती मिळते आपल्याला कुठलंही काम करण्यासाठी, एक प्रकारची पॉझिटिव्हिटी मला तर मिळते. मला तर खूप छान वाटतं देवाचं असं काहीतरी केल्यानंतर. तर बघा मी सकाळी बघितल्यानंतर मसालादानीमध्ये काहीच नव्हतं, तर म्हणलं अगोदर स्वच्छ मसाल्याचा डब्बा धुवून घ्यावा आणि मग त्यामध्ये सगळं काही भरून ठेवावं. मग मी काय केलं ना, पाण्याखाली सगळं म्हणजे भिजत घातलं, म्हणजे लवकर निघेल त्यामुळे. आणि वरतून ना आता पाणी मस्त गरम गरम येत आहे. ऊन एवढं वाढलेलं आहे. तुमच्याकडे ऊन कसं आहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा मी डाळ शिजत घातली ठेवलेली होती. आता मी त्यामध्ये सगळ्या भाज्या चिरलेल्या टाकणार आहे. सांबरचा व्हिडिओ माझ्या कुकिंग चॅनलवरती आहे, आपल्याला जर हवा असेल तर आपण चेक करू शकता. एकदम सिंपल आणि साधं पण एकदम टेस्टी हे सांबर बनतं. आणि मी परत एक शिट्टी होण्यासाठी कुकरचं झाकण लावून ठेवलेलं आहे, म्हणजे भाज्या छान कुक होतील. अगोदरच डाळीसोबत लावल्या ना भाज्या मग पूर्ण स्मॅश होऊन जातात, त्याची चव जाते. आणि आता बघा मी ही जी मसाल्याचा डब्बा जे धुवायला ठेवला होता ना तो धुवून घेतला आहे. आणि पाणी गरम गरम असल्यामुळे एकदम स्वच्छ निघाला डब्बा. वरतून भयंकरच गरम पाणी येत आहे आता. आमच्याकडे वर सोलार असल्यामुळं तर खूपच गरम पाणी येतं. तर अशा पद्धतीनं माझं झाक म्हणजे सगळं काही मी धुवून ठेवलेलं आहे. आणि मग दुपारच्या वेळेस थोडंसं म्हणलं हा मिक्सर खूपच खराब दिसला, आज तो स्वच्छ करावा म्हणून थोडंसं कोलिन टाकलं आणि ओल्या कपड्यानी पुसून घेतलं. माझी रोजची सवय आहे, कुठला तर एखादी काहीतरी वस्तू मी क्लीन करतच असते. म्हणजे डेलीच्या कामासोबत एखादी एक्स्ट्रा काम केलं ना तेवढाच कामाचा लोड कमी होतो आणि स्वच्छ पण वाटतं. आपला येता जाता मिक्सरला तर खूपच हात लागत असतो आणि मिक्सर वरचेवर वरचेवर खराबच होत असतात. त्यामुळे मिक्सरला तर एक क्विक वाईप देणं खूप महत्त्वाचं असतं. आणि कॉलिन टाकलं ना लगेच निघतं, काहीच म्हणजे वेळ लागत नाही. आणि एक असं करून आपलं ठेवून दिलं पटापट पटापट. डाळीला फोडणी पण दिली, दुपारचं जेवण वगैरे झालं. आणि आता बघा वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच, म्हणजे खूप उशीर झाला असल्यामुळं मग दुपारचं जेवण वगैरे केलं आणि थोडासा आराम केला. जेवल्यानंतर ना थोडंसं एक अर्धा तास बसावं वाटतं. सकाळी सहापासून चाललेली असते माझी वदवद वदवद वदवद. मग दुपारी तीन ते पाच असं मी जेवण आणि माझा थोडासा म्हणजे दुपारचा नॅप यासाठी मी ठेवते. झोप काही लागत नाही, पण असंच आपलं थोडंसं इकडं तिकडं करायचं, थोडंसं रेस्ट घ्यायची, म्हणजे पुढच्या कामाला एनर्जी मिळते. आणि तोपर्यंत माझा मसाल्याचा डब्बा वाळलेला होता. तर मी येथे मसाल्याच्या डब्यामध्ये ना टिश्यू पेपर घातले दोन, त्यामुळे मसाल्याचा डब्बा लवकर खराब होत नाही आणि खाली जे काही पडलं ते त्या टिश्यू पेपरवरच पडतं आणि मसाल्याचा डब्बा चांगला राहतो. तर सगळं काही मसाल्याचं सामान भरून घेतलं. आणि हे काम बघा इतकं महत्त्वाचं आहे. एखादी जर मसाल्याच्या डब्यामधलं सामान संपलं ना तर खूपच प्रॉब्लेम होतो, मग घाई गडबड. सकाळी मला तसंच झालं ना, प्रत्येक सामान आपण बघितलं. मेथीच्या भाजीसाठी मी डब्यातनं म्हणजे मोठ्या डब्यातनं मी घालत होती, कारण की मी विसरून गेलेली की मसाल्याचा डब्बा आपल्याला म्हणजे संपलेला आहे आणि मला धुवायचा पण होता, म्हणून थोडा अवॉइड केलेलं. म्हणजे संपलं ना की पटापट होतात कामे, नाहीतर मग दुसऱ्या वाटीमध्ये काढा, असं सगळं करावं लागतं. आणि आमच्या घरी ना ज्युसेस खूप आवडतात. तर हे बघा डाळिंब होते भरपूर असे, एवढे डाळिंब, सहा डाळिंब हो होते. तर जवळपास अर्धा तास लागला हे मला निवडायला. आणि डाळिंब सोलण्याची एक छोटीशी ट्रिक मी येथे सांगते. डाळिंबचं जे वरचं असतं ना ते काढायचं अगोदर चाकूच्या मदतीने, आणि त्यानंतर उंच ओटे जे असतात डाळिंबवरती तेथून कट लावायचं आणि त्यानंतर असं चाकू किंवा लाकडी चमचा घेऊन आपण त्याला मारू शकतो. आणि अशा पद्धतीनं त्याला बेंड केल्यानंतर म्हणजे डाळिंबाला डाळिंबाचे दाणे एकदम सगळे खाली गळतात, म्हणजे कचराही पडत नाही. म्हणजे जास्ती जर लाल असे छान पिकलेले असतील ना तर जवळपास पाच मिनिटातच सोलून होतो डाळिंब, त्यामुळे अजिबात कंटाळा येत नाही. अशा पद्धतीनं मी पूर्ण डाळिंब सोलून घेतलेला आहे आणि मी डाळिंबाचा आता ज्यूस बनवणार आहे. मुलांना खूप आवडतं ज्यूस. तर जवळपास सहा साडेसहा वाजलेले आहेत आता. डाळिंब सोलण्यामध्ये अर्धा तास गेला. मग मुलांना सोडून आले मी ट्युशनसाठी, ट्युशन क्लासेससाठी, आणि आता वाजलेले आहेत साडेसहा संध्याकाळचे. तर डाळिंब मी सोलून घेतलं आहे आणि एवढा ज्यूस लागणार नाही म्हणून मी काय केलं ना, थोडंसं डाळिंबाचे दाणे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी एका दुसऱ्या एअरटाईट डब्यामध्ये काढून घेतले आणि डाळिंबाचे उरलेल्या दाण्याचा मी आता ज्यूस बनवतीये. थोडीशी साखर टाकली, म्हणजे थोडंसं आंबट असतं ते, आणि मग चिमूटभर मीठ टाकलं आणि पाणी टाकलं थोडंसं आणि मिक्सरवरती फिरून याला गाळून घेतल्यानंतर एकदम ज्यूस तयार आहे. खूप छान लागतो, कुठलंही ज्यूस खूप छान लागतं, वॉटरमेलन असो, मस्कमेलन असो. आणि घरी जेव्हा आपण फ्रेश बनवतो ना तेव्हा त्याची टेस्ट पण चांगली येते आणि त्याची म्हणजे क्वालिटी पण चांगली असते, म्हणजे आपल्या हेल्थसाठी ते एकदम चांगलं असतं. मुलांना तर ज्युसेस खूप आवडतात, त्यामुळे मी नेहमीच ज्युसेस मुलांसाठी बनवत असते. लगेच पुसून घेतलं म्हणजे ते सगळं काही उडालेलं होतं. डाळिंब सोलताना सगळं काही पुसून घेतलं आणि व्यवस्थित गाळून घेतलं. अशा पद्धतीनं जर थोडेसे कच्चे असतील डाळिंब तर वर वरे कचरा थोडासा निघतो. आता बघा थोडासा जास्ती कचरा निघालेला आहे आणि शेवटी हाताने मी अशा पद्धतीनं सगळं काही त्याच्यातलं रस काढून घेतलेला आहे गाळणीने आणि काचेच्या ग्लासमध्ये ट्रान्सफर करून मी थोडंसं हे थंड होण्यासाठी ठेवणार आहे. म्हणजे संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आम्ही सगळे हा ज्यूस एन्जॉय करू. थोडंसं थंड अस असेल ना या दिवसात तर बरं वाटतं, छान लागतं. आणि बघा माझ्या सवयीप्रमाणे म्हणजे हे ज्यूस आंबट असल्यामुळं ना चिकट झाले नव्हते भांडे, तर मी काय केलं ना फक्त थोडं थोडं म्हणजे ज्याला साबण लावण्याची गरज आहे त्याला लावून थोडंसं घासून घेतले सगळे भांडे पटापट पटापट. चिकट बिलकुल नव्हते हे भांडे, आंबट असल्यामुळं तो ज्यूस त्याला चिकटपणा नव्हता आणि दूध वगैरे नसल्यामुळं चिकट झाले नव्हते, तर फक्त रनिंग वॉटर खाली मी धुवून घेतलेला आहे. आणि मी सगळे ज्युसेस ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे चार ग्लासमध्ये ओतून आणि संध्याकाळी मग एकदम रात्री जेवण झाल्यानंतर प्यायला सगळे मिळून फॅमिली बसून आम्ही पितो. तर ह्या गोड ज्यूससोबतच मी माझ्या व्हिडिओचा करते शेवट. जर आपल्याला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाह पाहत राहा. भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching. Bye bye, see you.